दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील जिल्हा परिषदच्या स्वच्छता अभियानांतर्गत राबवण्यात येत असलेल्या शोषखड्डे हे निकृष्ट दर्जाच्या केल्यामुळे येथील परिसरातील शोषखड्डे व्यवस्थित न झाल्यामुळे लोकांचे हाल होत आहे व दुर्गंधीमुळे लहान मुले आजारी पडत आहेत. तसेच पावसाळा सुरू झाल्यामुळे कावीळ, डेंग्यू, मलेरिया असे अनेक रोगराईमुळे मुलांना तेथील नागरिकांना आजारी पडण्याची दाट शक्यता आहे. दुर्गंधीमुळे यातना सोसावी लागत आहे. म्हणून नागरिकांनी ग्रामपंचायतीला वेळोवेळी सांगूनसुद्धा येथील शोषखड्डे व्यवस्थित न केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष मशापा कोळी यांना ही माहिती देण्यात आली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष मशाप्पा कोळी यांनी आज ग्रामपंचायत तसेच गटविकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी संबंधितावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका कार्याध्यक्ष विश्वनाथ कुमठेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष मशाप्पा कोळी, महादेव कोकुळगे, मल्लिकार्जुन कांबळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोसखड्डा मालक ಹೇಳ್ತೀನಿ, ಇದೇ ಮಾಡಿ. सोसखड्डा असं केलेलं आहे, सोसखड्डा खाली जिमनीत केलेला आहे, वर केलेलं नाही. पावसाचं पाणी आलं तर सोसखड्डा भरणार, त्यांनी वर करून द्यायला पाहिजे होतं. त्याचे विचार शासन करावा.
तोच खड्डा, तोच खड्डा हो. एक बी चांगलं झालं नाही.
दगडाचे दगड हाकले साहेब, वर पण दोन चौकी दगड वर खूप फूट काढले आणि खाली सगळं मुरुम फेकले. मग उद्या ते पाणी पात्र होणार तर कंपल्सरी रिंग घातल्यानंतर कडक दगड घातले, दगडाला पाणी पास होत आहे. आणि तसं फक्त वर पिढी आणि जास्त
पूरा पानी आता सब भर को गया और भरे अंदर। यहाँ को ये सब भर को चले उसके अंदर। नहीं सोच खड्डे मारे थे, टाकी नहीं भरे, भरी हो टाकी। एक डाले थे, फुट हो गए 8 दिन में तो। अभी और एक भरे बहुत डाल डाल। अरे वहाँ का देखो, ये तो भरे फुल।
वो उधर भी पानी से जाते ना।
अरे भाई फुल भरे है।
पार मात्र.
क्या उपयोग नहीं डाल के।
ये देखो सोच खड्डा हमारे गली का बना सो सब भर को चले। सोच खड्डा यहाँ एक है, यहाँ एक है, वहाँ एक है, सब खड्डे भर को चले।
वहाँ एक है
सो क्या फायदा नहीं ये डाल को सोच खड्डे।
और उधर भी पूरा पानी चले, वो भर को सब रास्ते पर पानी चले।
सब पानी भरे, ये सब बरसात का पानी आता, सब स्वच्छ खड्डे पैक हुए, अंदर सब मट्टी डाले सोई और ऊपर चार पत्थरे रख को छोड़े सोई।
अच्छा नहीं हुई क्या?
अच्छा नहीं हुआ जरा भी ये स्वच्छ खड्डा है। सब साइड नीचे पत्थरे और एक डाले थे वहाँ स्वच्छ खड्डा, वहाँ पहला डाले थे एक टाकी, वो फुट को गई, अभी और एक लाख डाले उन्होंने दूसरी, ये भी क्या काम की नहीं है,
एक एक दिन बारिश में पूरे भरेंगे।
पूरे भर को गए बरसात आने में एक बार। अब ये कहाँ जाना?
असतं का हे कसला हे पावसा पाण्याचं सगळं गटर ही त्याच्यामध्येच पाणी जाऊ नये काय जाऊ नये, सगळा गटर ह्याच्यामध्ये हे आणि स्वच्छ खटा केला म्हणून सांगते ती न बोलते ती आम्हाला. हा पाणी जायला पैप नाही त्याला, हाय का पैप त्या पाणी जायला त्याला? असलं कुठं गटर असतं का?
हो.
गटर सुद्धा नीट करत नाही ती. आणि नसता बुलडोजरनं खालती ती काढून टाकते ती गेलं एक टँकी घालून शेण एवढी एवढी. हा.
बसप्पा कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष. मंद्रुप येथे हातवाड भागात 5 नंबर वार्डात इटाईनगर येथे शोचखड्डे बनवले गेले. तिथं एक बी वारंवार लोक तक्रार देऊन बी शोचखड्डे एक बी चांगले बनवले नाही, सगळे खराब झालेले ते. एक बी तयार चांगली नाही, ते सगळी चांगली बनवून द्यायला पाहिजे. परंतु वारंवार तक्रार देऊन बी त्यांनी ऐकलं नाही. ते ग्रामपंचायतने त्यांना तक्रार देऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई करावे असं आमचं संबंधित ठेकेदार त्यांच्यावर कडक कारवाई व्हावे. मी आज BDOकडे मी तक्रार देणारच आहे, तर पण इथं करायला पाहिजे. केलं तर मी इथं ग्रामपंचायतमध्ये उपोषणाला बसणार आहे.